नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला मी मागे मिलेटचे एक दोन प्रकार दाखवले होते. आता बार्ली हे मिलेट नाही, ते धान्य आहे, ग्रेन आहे, पण ते पौष्टिक आहे बरं का. की थोडासा जरी नाश्ता केला ना त्याचा तरी पोट भरून जातं आणि आपल्याला पोषण देतं. तर सोप्या सोप्या गोष्टी असतात. बार्ली नाव ऐकलं की ते कसं करावं असं वाटतं. तर बार्ली अगदी सहज पटकन 10-15 मिनिटात शिजतं. मी स्टीलच्या पातेल्यात शिजवलं तरी 13-14 मिनिटात शिजलं बरं का. आणि मातीच्या भांड्यात 10-12 मिनिटात मस्त शिजतं. आणि त्याला थोडंसं तेल घालायचं शिजवताना बरं का, म्हणजे मग आणि थोडं मीठ घालायचं म्हणजे चव येते. आणि तेल घातलं की ते सुटं सुटं राहतं. आणि पाणी फार जास्त घालायची गरज नाही, साधारण दुप्पट पाणी घालून ते पाणी उकळल्यावर त्याच्यात बार्ली टाकायची आणि शिजवायची. आणि त्यानंतर फोडणी कशी करायची आणि लागतं कसं ते मी दाखवते. आज नाश्त्याला बार्लीची उसळ बनणार आहे बरं का. बार्ली, ही बार्ली कशी दिसते दाखवते. तर हे पहा, वजन वाढू नये, डायबेटीस यासाठी हे फार चांगलं आणि एरवीही ते पौष्टिक. तर ही बार्ली गव्हासारखीच दिसते, सालं काढलेल्या बरं का. आणि त्याची आता उसळ मी नाश्त्यासाठी करणार आहे. तर दुप्पटपेक्षा थोडं जास्त पाणी घेऊन मी आता ते गॅसवर शिजायला ठेवते. 10-15 मिनिटात आता हे शिजून तयार आहे बरं का. बार्ली शिजली आहे, कशी सुटी सुटी झाली आहे पण मऊ झाली. माझी जरा घाई चालली आहे. आता हे पहा, त्याच्यासाठी फोडणीला काय, कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, हिंग आणि जिरे बरं का. एवढं घालून मस्त फोडणी करायची आणि मीठ घालायचं की मस्त चव येते. आता दाखवते. आता फोडणी करूया. जिरे घातलं, हिंग, कढीपत्ता, मिरची, कांदा, बरं का. माझी अशी स्टाईल म्हणजे दाबून दाबून कांदा सुटा करते मी, नाहीतर कांदा अख्खा अख्खा राहतो, मग तो कमी वाटतो. असा जरा दाबला की ते पाकळ्या सुटत्या म्हणून भरपूर होतो. त्यात शेंगदाणे घातले, हळद, हळद एक अर्धा पाऊण चमचा घालायची, हळद घातली. खोबऱ्याचे तुकडे जरा करून द्या ना, ओलं खोबऱ्याचा तुकडा शिल्लक आहे ना. टोमॅटो घालते आता. थोडंसं मीठ याला घालते आणि मग पुन्हा वरून मीठ घालणार. म्हणजे काय आहे ना की सगळ्याला मिठाची चव नीट लागेल. आता ते याच्यात घालून टाकते. खरं कुणी कुणी ओलंही करतात बरं का, जास्त पाणी घालून, म्हणजे ते
किसून देतो तुला पाहिजे तर.
छान लागतं. जास्त वेळ राहिलं तरी मऊ राहतं. हे भरपूर झालं पहा.
किसून देऊ का तुला ते खोबरं?
खोबऱ्याचे तुकडे करता येईल ना?
नाही नाही.
घट्ट आहे का फ्रीजमधलं?
हम्म.
पाण्याखाली धरा की एक काही सेकंद, पाण्याखाली धरा ना काही सेकंद, किसायलाही त्रासच होणार.
किसून देतो तुला, किसून. किसणं सोपं आहे, ते कडक आहे.
अरे पाण्याखाली धर म्हणतो. याची आणखी चव इतकी छान असते ना की त्यामुळे ते फार टेस्टी लागतं. थोडक्यात खिचडीसारखाच प्रकार म्हणा ना असा होतो.
मी वरनं लिंबू पिळायला पाहिजे बरं का, एवढं मात्र माझ्या लक्षातनं गेलं सांगायला. याची चव बघ हर्षू. हर्षू,
डबे कुठे नेले? काढलेस का काय तू?
याची चव बघ, मी काही काढलं नाही, मी काही केलं नाही.
जरा सरक मला तिखट नाही.
याची चव बघ. आता हे बार्लीची उसळ तयार झाली नाश्त्याला बरं का, मस्त मोकळी. त्याच्यात मी लिंबू घातलं, थोडं कोथिंबीर घातली, खोबऱ्याचे तुकडे घातले. खरं तर ओलं खोबरं घातलं तर आणखी चांगलं, खवलेलं नव्हतं म्हणून मी भराभरा तुकडे घातले बरं का. आणि इकडे एकीकडे मटारची उसळ तयार आहे डब्यासाठी. अशी सकाळची घाईघाईतला नाश्ता आहे तो. बघा कसा वाटतोय. आता तुम्हाला खाऊन दाखवते कसं लागतंय. लेकाने तर सांगितलं आई छान झालंय म्हणून, पण मी खाऊन बघते, कारण आज स्टीलच्या पातेल्यात शिजवलंय तर ते चांगलं शिजलंय की नाही असं मला वाटतंय. बघूया. व्यवस्थित शिजलंय स्टीलच्या पातेल्यात पण, आणि छान लागतंय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू, आहा, सगळ्याची चव इतकी मस्त लागतेय. आणि मधून मधून येणारं हे ओलं खोबरं झकास झालंय, झकास. करून बघा आणि सांगा मला.